आज मला आमच्या गार्डनमध्ये भेटले तीन रोपं, तेही अगदी फ्रीमध्ये. फ्रीमध्येच म्हणता येईल, कारण की इथे मी भाज्या धुतलेलं पाणी झाडाखाली टाकत असते. तर मला इथे मिरचीचे दोन रोपं भेटलेले आहेत आणि अजून इथे टमाट्याचे पण रोपं दिसत आहेत. तर मला टमाट्याचे रोपं पण असेच फ्रीमध्ये भेटत असतात. आणि अजून एक रोप आहे, ते मी अगोदरच एका पिशवीमध्ये लावून ठेवलेलं आहे, कारण की ते छोटंसंच होतं, तेही मला इथेच भेटलं होतं, पण मी एका कॅरीबॅगमध्ये मी ते लावून ठेवलेलं आहे. चला तेही रोप घेऊ. तर इथे बघा, मी कॅरीबॅगमध्ये लावून ठेवलेलं आहे आणि ते खूप मोठं झालं आहे. सर्व रोपं घेऊन आम्ही आलो टेरेसवर. माझ्या मिस्टरांनी एका टपमध्ये मातीही आणली गार्डनमधली आणि आता हे रोपं आम्ही कॅरीबॅगमध्ये लावणार आहेत. तर हे ज्या कॅरीबॅग घेतलेल्या आहेत ना आम्ही, तर त्याही फ्रीमधल्याच आहेत, कारण की आपल्या घरामध्ये आपण काही खाऊचे पुडे आणत असतो ना, तर ते पॅकेट असतात, तर ते मी फेकत नाही. तर त्यातलंच एक फरसाणचं पॅकेट आहे आणि एक पोह्यांचं आहे. तर अशा पद्धतीने ह्या पिशव्या आम्ही म्हणजे टाकाऊ पिशव्या म्हणता येईल, टाकाऊ कॅरीबॅग ह्या फेक फेकण्यापेक्षा अशा पद्धतीने झाडं रोपं लावण्यासाठी आम्ही यूज करत असतो. आता आम्ही हे दोन्ही रोपं दोन कॅरीबॅगमध्ये लावून घेत आहोत आणि जे हे अगोदरच मी लावलेलं रोप होतं ते काळ्या कॅरीबॅगमध्ये लावलेलं आहे. ती एका नर्सरीमधून आम्ही गुलाबाचं रोप आणलं होतं, तर ते गुलाबाचं रोप खराब झालं, घरी आणलं आणि आठ ते पंधरा दिवसामध्ये ते रोप आपोआपच सुकून गेलं. त्यामुळे मग मी ते सुकलेलं रोप काढून टाकलं आणि त्यामध्ये मिरचीचं रोप लावलं. तर मिरचीचं रोप बघा छान आलेलं आहे आणि त्या कॅरीबॅगमध्ये अगोदरचीच माती होती, तर सध्या मी तसंच ठेवणार आहे ते. आणि इथे बकेटमध्ये ज्या वेली दिसत आहेत ना, त्या चवळीच्या वेली आहेत. तर अशा चार पाच बिया मी चवळीच्या यामध्ये टाकल्या होत्या आणि काही काकडीच्या टाकल्या होत्या, तर काकडीची वेलसुद्धा आलेली आहे, ते मी एका दुसऱ्या ठिकाणी लावली. त्यानंतर मातीचे भरलेले हात आम्ही स्वच्छ धुवून घेतले आणि टमाटे तोडायला गेलो. तर टमाट्याचे इथे मी बरेच वेळा झाडं दाखवलेलं आहेत, तर खूप टमाटे आलेले आहेत झाडाला आणि आज टमाटे पिकलेले आहेत. त्यानंतर मी कढीपत्ता तोडून घेतला आजच्या भाजीसाठी. कढीपत्त्याचं झाड खाली लावलेलं आहे कंपाऊंडमध्ये, पण ते आमच्या टेरेसपर्यंत आहे, तिथून मला तोडता येतो सहज, त्यामुळे मी कढीपत्ता तोडून घेतला. त्यानंतर गिलक्याची वेल आहे इथे, तर दोन गिलकेही भेटले मला आज, गिलके तोडून घेतले. आणि भाजीसाठी मला आज ताजी फ्रेश अद्रक घ्यायची होती, तर थोडीशी अद्रक पण तोडून घेतली. तर अशी झाली आजची आमची हार्वेस्टिंग. घरच्या घरी अशा पद्धतीने भाज्या लावल्या तर आपल्याला ताज्या फ्रेश ऑर्गॅनिक भाज्या खायला मिळतात. आजचा हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.